संयुक्त राष्ट्रसंघाने आदिवासींच्या हक्काचा दिवस म्हणून नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी गौरव दिन म्हणून घोषित केला. याच दिनाचं औचित्य साधून पुसद येथे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पुसद येथे सुधाकर प्रेक्षागृह, बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय, पुसद, जिल्हा यवतमाळ येथे आयोजित करण्यात आलंय. आदिवासी हा या देशाचा मूळ निवासी आहे. आदिवासींच्या सामाजिक, सांस्कृतिक कलागुणांना वाव देण्यासाठी, त्याचबरोबर समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी तसेच त्यांच्या अधिकाराच्या संरक्षणासाठी प्रेरित करणे या उदात्त हेतूने नऊ ऑगस्ट हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाने आदिवासी गौरव दिन म्हणून घोषित केलाय. या शुभ दिनाचं औचित्य साधून समाजाच्या विविध हक्क आणि न्यायासाठी पर्यायाने राज्यातील अधिवेशनाच्या प्रश्नाला गती देण्यासाठी पुसद येथे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने विदर्भस्तरीय आदिवासी युवा महोत्सवाचं आयोजन मोठ्या थाटात होणार आहे. या महोत्सवाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास विभागाचे राज्यमंत्री नामदार इंद्रनील भाऊ नाईक, तर अध्यक्ष म्हणून आदिवासी विकास विभागाचे आयुक्त लीना बनसोडे मॅडम उपस्थित राहणार आहे. तर विशेष उपस्थिती म्हणून जिल्हाधिकारी विकास मीना साहेब, पांढरकवडा प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी अमित रंजन साहेब, अमरावती आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त जितेंद्र चौधरी, माजी आमदार निलयभाऊ नाईक, मोहिनीताई नाईक, पुसद प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी अमोल मेतकर, माजी आमदार उत्तमराव इंगळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आरतीताई फुकाटे, माधवराव वैद्य, माजी आमदार संतोष टारफे, जिल्हा परिषदेचे लेखाधिकारी तुकाराम भिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश नाटकर, जितेंद्र मोघे, जिल्हा आरोग्य अधिकारी सुभाष ढोले, प्रदेशाध्यक्ष आदिवासी विकास परिषद राम चव्हाण, दादाराव डोलारकर, अमोल माळकर, रंगराव काळे, प्रकाश झळके, चंद्रशेखर मडावी, डॉक्टर नामदेव सरकुंडे, केशव मस्के, विशाल झांबरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. सर्व आदिवासी बांधवांनी तसेच पुसद परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेतर्फे करण्यात आलं. या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील ढाले, ॲडव्होकेट रामदास भडंगे, माधवराव वैद्य, सुरेश धनवे, रंगराव काळे, गजानन टारफे, नारायण कर्हाळे, गजानन उघडे, किसन बुरके, संतोष गारुळे, राजू गायकवाड, तातेराव भडंगे, गणेश भुजाडे, बालाजी उघडे, विठ्ठल उघडे उपस्थित होते. डीएन न्यूज मराठीसाठी पुसदवरून आमचे प्रतिनिधी मोहम्मद हनीफ यांचा report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.